लखमापूरच्या उच्च माध्यमिक विद्यालयात स्काउट गाईड अंतर्गत आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मराठा विद्या प्रसारक संस्थेचे तालुका संचालक शालन सोनवणे, चिटणीस दिलीप दळवी, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील पवार, स्कूल कमिटीचे अध्यक्ष केवळ यशवंत दळवी, अशोक पाटील, सचिन बच्छाव, स्कूल कमिटीचे सदस्य अण्णा आयरे, सीताराम बच्छाव हे यावेळी उपस्थित होते. या आनंद मेळाव्यात पाणीपुरी, समोसे, कचोरे, पावभाजी, भेळ अशा विविध प्रकारचे 210 स्टॉल आणि भाजीपाल्याची 50 दुकाने लावण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी या लज्जतदार पदार्थांचा मनसोक्त आनंद घेतला. व्यवसाय कसा करावा, त्यासाठी लागणारे भांडवल कसे जमवावे, पदार्थ कसे बनवावे, त्यांची विक्री कशी करावी अशा प्रकारचे व्यवहार ज्ञानाचे प्रत्यक्ष धडे या निमित्ताने विद्यार्थ्यांनी गिरविले. स्काउट गाईड प्रमुख एच. जे. देवरे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले, तर माजी मुख्याध्यापक एम. एस. देवरे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन जी. डी. काळे यांनी केले. आभार एन. जी. शिंदे यांनी मानले. शरद शिंदे, Disha News, Baglan.